स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग, कबनूर, इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
आळते जिल्हा परिषद मतदारसंघ आणि आळते सावर्डे पंचायत समिती निवडणुकीसाठी आज उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी मोठ्या प्रमाणात शक्ती प्रदर्शन पाहायला मिळालं. तहसील कार्यालय परिसरात सकाळपासूनच राजकीय हालचालींना वेग आला होता. विविध पक्षांच्या उमेदवारांनी आपल्या समर्थकांसह उपस्थित राहत निवडणूक प्रचाराची जोरदार सुरुवात केली. आळते जिल्हा परिषद मतदारसंघातून शिवसेना शिंदेगट आणि महायुतीच्या अधिकृत उमेदवार म्हणून डॉक्टर वर्षा अविनाश सावर्डेकर यांनी आपला उमेदवारी अर्ज शक्ती प्रदर्शनानं दाखल केला. ढोल ताशांच्या गजरात घोषणा देत आणि मोठ्या समर्थकांच्या उपस्थितीत त्यांनी अर्ज भरला. त्यांच्या उमेदवारीमुळे या मतदारसंघातील लढत अधिक चुरशीची होणार असल्याचं चित्र आहे. आळते पंचायत समितीसाठी शिवसेना शिंदे गट आणि महायुतीकडून सुरेश कांबळे यांनी, तर सावर्डे पंचायत समितीसाठी जनसुराज्य पक्षातर्फे राजू देसाई यांनी आपले उमेदवारी अर्ज जोरदार शक्ती प्रदर्शनानं दाखल केले. यावेळी समर्थकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी करत आपली ताकद दाखवून दिली. या प्रसंगी जिल्हा परिषद मतदारसंघातील ज्येष्ठ नेते आणि माजी जिल्हा परिषद सदस्य अरुण इंगवले, आळतेगावचे सरपंच अजिंक्य इंगवले यांच्यासह महायुतीचे विविध पदाधिकारी, कार्यकर्ते तसंच मतदारसंघातील ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. उपस्थितांनी उमेदवारांच्या विजयासाठी घोषणा देत वातावरण पूर्णपणे राजकीय रंगात रंगवलं होतं. मोठ्या प्रमाणातील गर्दी लक्षात घेता तहसील कार्यालय परिसरात पोलीस प्रशासनाकडून चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. शेवटच्या दिवशी अनेक उमेदवारांनी अर्ज दाखल केल्यानं परिसरात दिवसभर उत्साह आणि गडबडीचं वातावरण होतं. आता उमेदवारी अर्जांची छाननी आणि माघारीनंतर निवडणूक चित्र स्पष्ट होणार असून आळते जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणूक अधिकच रंगतदार होण्याची चिन्ह दिसत आहेत.